रामायणातील वादग्रस्त पात्र विभीषणाची कथा. रामायण ही केवळ एका युद्धाची कथा नाही, तर ती धर्म आणि अधर्माचा संघर्ष आहे. या कथेतील प्रत्येक पात्र आपल्याला एका वेगळ्या भूमिकेत दिसते. यापैकीच एक म्हणजे विभीषण, की ज्याचे पात्र आजही प्रचंड वादग्रस्त मानले जाते. रावणाचा भाऊ असलेला विभीषण हा प्रभू श्रीरामांचा मित्र होता. जरी त्याने दानव कुळात जन्म घेतला असेल तरीही तो हृदयाने मात्र संतच. जीवनातील एका कठीण वळणावर त्याला भाऊ की धर्म याची निवड करावी लागली. आज आपण याबद्दलच जाणून घेऊयात. दानवांचा अधिपती रावण लंकेतील सुवर्ण सिंहासनावर राज्य करत होता. प्रचंड सामर्थ्य असलेला रावण अधर्माच्या मार्गावर चालत होता. हे त्याच्याच कुटुंबातील एका व्यक्तीला अस्वस्थ करत होते, तो म्हणजे त्याचा भाऊ विभीषण. लहानपणापासूनच त्याचे मन भक्ती, सदाचार आणि सत्यात रमायचे. विष्णुभक्ती त्याने स्वीकारली होती. त्याचे भावंड रावण, शूर्पणखा आणि कुंभकर्ण हे ऐश्वर्य आणि सम सामर्थ्याच्या मागे धावत होते. त्याचवेळी कुंभकर्ण मात्र भक्तीच्या मार्गावर चालत होता. त्यामुळेच त्याला दानव कुळातील संत असे म्हटले आहे. रावणाने सीतेचे अपहरण केले तेव्हा विभीषणाच्या मनात पहिला मोठा संघर्ष पेटला. एकीकडे स्वतःचा भाऊ राक्षसराज रावण होता, त्याचं सामर्थ्य संपूर्ण त्रैलोक्यात गाजत होते आणि दुसरीकडे ज्याच्या धर्मपत्नीसोबत अन्याय झाला होता तो राम उभा होता. त्याने आपल्या भावाला म्हणजेच रावणाला वारंवार समजावले की आपण अधर्माच्या मार्गावर चालत आहात. राम हे कोणी सामान्य व्यक्ती नसून ते खुद्द भगवान विष्णूंचा अवतार आहेत. त्यांच्या विरोधात लढणे म्हणजे स्वतःचं पतन निश्चित आहे. परंतु रावणावर याचा काहीही परिणाम झाला नाही. तो अहंकाराने आंधळा झाला होता. त्यावेळी संपूर्ण राजसभेचे वातावरण रावणाच्या सामर्थ्याने भारले होते. सगळे राक्षस रावणासमोर न रावणासमोर नतमस्तक झाले होते. परंतु विभीषण एकटा या अवस्थेत वादळ डोक्यात घेऊन शांत उभा होता. त्याला प्रश्न पडला होता की मी कोण आहे? एका महान राक्षस राजाचा भाऊ की एका भक्तिभावाने जगणाऱ्या आत्म्याचा आवाज? रक्ताच्या नात्यांचं बंधन, कुटुंबाचा अभिमान आणि भाऊ म्हणून रावणावर असलेली निष्ठा त्याला थांबवू पाहत होती. पण त्याचवेळी धर्माचा तेजस्वी प्रकाश त्याच्या मनात डोकावत होता. विभीषण जाणून होता की रावण माझा भाऊ आहे, परंतु तो या क्षणी अधर्माच्या मार्गावर चालू लागला आहे. धर्म सोडून आदरणीय भावाची निवड केल्यास माझे मन सदैव अपराधी राहील. हा निर्णय अत्यंत कठीण होता. रावणाला विरोध करणं म्हणजे केवळ राजसभेतून हद्दपार होणे नाही, तर स्वतःच्या जीवाला धोका पत्करणे होते. कारण जो रावणाविरुद्ध उभा राहिला त्याचा नाश ठरलेला होता, हे विभीषणाला चांगलेच माहीत होते. सत्याच्या वाटेवर चालणाऱ्या अधर्माचा मार्ग नेहमी काटेरी असतो हे विभीषण जाणून होता. त्यामुळेच त्याने धर्माच्या मार्गावर उभे राहण्याचे ठरवले. भाऊ म्हणून त्याचा असलेला मान तात्पुरता असला तरी धर्माचे तेज तेज अनंत आहे याची पुरेपूर जाण असलेल्या विभीषणाने त्यावेळी धर्माचे रक्षण करण्याचा निर्णय घेतला.
सभागृहात सर्व राक्षस सेनानी उभे होते. प्रत्येक जण स्वतःच्या सामर्थ्याच्या जयघोषात दंग झाला होता. एकदा गदारोळात एक आवाज ठामपून ठामपणे घुमला. तो रावणाला पुन्हा समजावू लागला की तुम्ही जिला पळवून आणले आहे ती सीतामाता कोणी सामान्य स्त्री नसून भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या प्रभू श्रीरामांची पत्नी आहे. तिला पळवून लंकेत आणून तुम्ही संपूर्ण धर्माचा अपमान केला आहे. परंतु अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही सीतामातेला परत केले नाही तर संपूर्ण लंका विनाशाच्या गर्तेत गर्तेत जाईल. सगळीकडे एकच शांतता पसरली. यावेळी रावणाच्या डोळ्यांत संतापाची ज्वाला भडकू लागली. अहंकाराने तो विभीषणाला म्हणाला, हे विभीषणा, तू माझा भाऊ असूनही माझ्या विरोधात बोलत आहेस. तुला या सुवर्ण लंकेच्या सत्ता वैभवा सत्तेबरोबरच वैभव, कीर्ती आणि मानसन्मान यापैकी काहीच नको आहे का? तू माझा रक्ताचा भाऊ असूनही त्या रामाची साथ देणार का? विभीषण मात्र आपल्या विचारांवर ठाम होता. तो म्हणाला, सत्ता क्षणभंगुर आहे, परंतु मी अधर्माच्या मार्गावर चालू शकत नाही, कारण त्यात विनाश अटळ आहे. धर्माच्या मार्गावर चालणाऱ्याचा पराभव कधीही होत नाही. रावणाचा गर्व आता क्रोधाच्या क्रोधात बदलला होता. सिंहासनावरून उठून तो उभा राहिला आणि संपूर्ण सभागृहात त्याचा आवाज कडाडला, विभीषणा, माझ्या दरबारात उभा राहून तू मलाच धर्म शिकवतो? आजपर्यंत मला थांबवण्याचं धाडस कुणीही केलं नाही. तू माझ्या डोळ्यासमोरून निघून जा. आजपासून तू माझा भाऊ नाहीस, तर देशद्रोही आहेस. अशा प्रकारे अत्यंत अपमान करून रावणाने विभीषणाला दरबारातून हाकलून लावले. एका बाजूला रावणाचे सामर्थ्य तर दुसऱ्या बाजूला विभीषणाचे धर्मनिष्ठ धैर्य यांची लढाई आता अटळ झाली होती. विभीषणाने आपल्या कुटुंबासोबतच लंका सोडली आणि तो थेट श्रीरामांच्या शिबिरात जाऊन पोहोचला. तिकडे गेल्यानंतर वानरसेना मात्र घाबरली. हा रावणाचा भाऊ आहे, त्यामुळे जर हा गुप्तहेर म्हणून आला असेल तर काय होईल या हा प्रश्न सर्वांच्या मनात आला. परंतु श्रीरामांनी वेगळा दृष्टिकोन दाखवत जो कोणी मला शरण येईल मी त्याला स्वीकारतो असं म्हणत त्याला आलिंगन दिले. त्या क्षणापासून विभीषण आता रामसेनेचा एक भाग झाला होता. तू केवळ एक तो एक केवळ एक योद्धा नाही तर रणनीतिकार झाला. आप त्याच्या सल्ल्यामुळेच प्रभू श्रीरामांना रावणाविरुद्ध जी विजय मिळवणं शक्य झालं. लंकेचा राक्षसराज रावण युद्धात रणांगणावर कोसळला आणि राव रावण या युद्धात प्रभू श्रीरामांचा विजय झाला. प्रभू रामाने लंकेचे सिंहासन विभ विभीषणाला अर्पण केले. पुढे त्याने धर्मनिष्ठ कारभार सुरू केला आणि लंकेला सुवर्णयुग प्राप्त करून दिले. विभीषणाने दाखवून दिले की अधर्माच्या मार्गावर चालणारा नेहमी विनाशाला का कारण ठरतो. त्याला पाठिंबा देणे म्हणजे स्वतः विनाशाकडे चालत जाणे होय. नेहमी धर्माची पाठराखण करून सत्याच्या मार्गावर चालावे. रामायणात आजही विभीषणाचे नाव अत्यंत आदराने घेतले जाते. धन्यवाद.